जोयआलुक्कास यांच्या पिंपरी येथील नवीन शोरूमचे उद्घाटन. जगातील सुप्रसिद्ध ज्वेलर जोयआलुक्कास यांच्या पिंपरी येथील नवीन शोरूमचे उद्घाटन आपल्या मौल्यवान ग्राहकांपर्यंत आकर्षक दागिने पोहोचवण्याच्या या ब्रँडच्या विस्ताराच्या प्रवासातील हे एक अजून महत्त्वाचे पाऊल आहे. नवीन शोरूममध्ये अतिशय काळजीपूर्वक घडवलेल्या असंख्य दागिन्यांच्या खरेदीचा अनुभव तुम्हाला नक्कीच मिळेल. या उद्घाटनाच्या निमित्ताने सोन्याच्या, हिऱ्यांच्या, चांदीच्या आणि मौल्यवान रत्नांच्या सर्व दागिन्यांच्या घडणावळीवर 50% सवलत देताना जोयआलुक्कास अतिशय आनंद होत आहे. ही ऑफर 8 जून ते 10 जून दरम्यान पिंपरीमधील शोरूमला भेट देणाऱ्या सर्व ग्राहकांसाठी उपलब्ध असेल. जोयआलुक्कासचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक या उद्घाटनाच्या निमित्ताने आपले आनंद व्यक्त करताना म्हणाले, "पिंपरीमध्ये आमची नवीन शोरूम सुरू करून अधिक मोठ्या ग्राहकांपर्यंत आमचे सुप्रसिद्ध कलेक्शन्स आणि खास सेवा पोहोचवताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हे उद्घाटन म्हणजे जोयआलुक्कासचा अनुभव अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ग्राहकांना दागिने खरेदीचा सर्वोच्च पद्धतीचा आनंद मिळेल हे सुनिश्चित करण्याच्या आमच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. आमच्या नवीन शोरूमला भेट देण्यासाठी आणि आमच्या खास उद्घाटनाच्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत.
जोयआलुकास ब्रँड नव्याने सुरू होत आहे. पहिलंच हे दालन आहे आणि मला असं वाटतंय, मी एक पिंपरी चिंचवडकर म्हणून मनापासून स्वागत करते जॉयआलुकासचं आपल्या शहरामध्ये. पुण्यात एक मोठं शोरूम लॉन्च झाल्यानंतर PCMC एरियामध्ये हे पहिलंच दालन आहे आणि हे भव्य दिव्य दालन पिंपरीमध्ये तुम्हा सगळ्यांसाठी आता खुलं आहे. ओपनिंगचे भरपूर ऑफर्स आहेत. माझ्यामध्ये 20% सूट आहे गंडावळीवरती, गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीवर. त्यामुळे या, मनसोक्त खरेदी करा. आता तर काय, सगळे वाट बघत होते इलेक्शनच्या रिझल्ट्सची, तेही झालेलं आहे. सो आता एकंदरीत सगळे खुश आहेत देशभरात असं दिसतंय आणि मला असं वाटतंय की सगळ्यात जास्त फायदा होणार आहे ग्राहकांचा की आता इतका मोठा एक केरला बेस्ड, जगभरात प्रसिद्ध असलेला हा ब्रँड आता आपल्या शहरामध्ये आलेला आहे. तर खूप खूप मनापासून स्वागत आणि मी इथे आहे, मला त्यांनी बोलवलं याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा एकदा या ब्रँडचं मनापासून अभिनंदन.
शोरूम जोयआलुकास की शुरुआत होने जा रही है. मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूँ और मुझे खुशी है, आज इस शोरूम का ओपनिंग मराठी फिल्म की अभिनेत्री जो मशहूर है, ड्रामा में भी काम करती है, फिल्मों में भी काम करती है और OTT में भी काम करती है, सोनाली कुलकर्णी, उनके कर कमलों द्वारा इसका उद्घाटन हुआ है. ये हम सबके लिए एक अच्छी, महाराष्ट्रीय लोगों के लिए बहुत खुशी की बात है. और जैसे कि इन्होंने कहा और हम सब देख रहे हैं कि भारत में 96 शोरूम्स जॉयआलुकास के हैं. पुणे में एक है, पिंपरी चिंचवड में पहली शोरूम खुल रही है, जो कि बड़ी शानदार तरीके से यहाँ पर उसका आयोजन किया गया है. काफ़ी वैरायटीज़ हैं, गोल्ड है, सिल्वर है, डायमंड है, सभी प्रकार के आभूषण यहाँ पर हैं. और मुझे उम्मीद है हमारे पिंपरी चिंचवड के सभी भाइयों को जॉयआलुकास का शोरूम का हर दागिना तहे दिल से पसंद आएगा और वो एंजॉय करेंगे कि काफ़ी वैरायटीज़ है. जैसे आप सोनाली को देख रहे हो कि मराठी हमारे जो पहराव होता है, उसकी सारी परफेक्ट ज्वेलरी जॉयआलुकास ने यहाँ पर बनाई है. हम उनको धन्यवाद देते हैं जॉयआलुकास को कि आपने पिंपरी चिंचवड में शोरूम खोला और इस प्रकार के अनेक शोरूम आने वाले समय में आप हमारे एरिया में खोलिएगा, यही मैं आपसे दरखास्त करूँगा.